जरांगे आपला पॉलिटिकल गेम होतोय, आमदार अमित साटम यांनी हे वक्तव्य केलंय. जरांगे यांना सद्बुद्धी मिळो असं साटम यांनी म्हटलंय. आमदार अमित साटम यांचं वक्तव्य, जरांगे तुमचा पॉलिटिकल गेम होतोय असं अमित साटम यांनी म्हटलंय. तर जरांगे यांना सद्बुद्धी मिळो असंही साटम यांनी वक्तव्य केलंय.
सगळे सोयरे पुढे आणायचे, त्यांनाच राजकारणात मोठे करायचे असा शरद पवार साहेबांचा सुप्त अध्यादेश राहिलेला आहे. कारण मी जर चुकत असेल तर मला दाखवा की शरद पवार साहेबांनी एक तरी गरीब मराठा, गरीब मराठा कुटुंबातून येणारा मराठा मोठा केला असेल तर मला दाखवा. हे सर्व आपल्याला सांगायचे कारण असे की आपल्यामध्ये मराठा समाजाला न्याय आणि दिशा दाखवण्याची कुवत आहे आणि हे ते जाणतात आणि म्हणून कदाचित आपला पॉलिटिकल गेम होत आहे.